नमस्कार मित्रांनो, तर मालिकेत आपल्याला असं बघायला मिळणार आहे की आता कौशिकीचा भाऊ युवराज याचा पाठलाग केदार करत असतो. कारण तारिणी आणि केदार यांनी याला युवराजला ओळखलेलं असतं. जरी त्याने दाढी मिशा लावून त्याचा वेश बदललेला असला तरीसुद्धा तारिणी आणि केदार यांनी पाहिलेलं असतं की हा तोच माणूस आहे ज्याचं वर्णन बंड्याने आपल्याला करून सांगितलं आणि बंड्याला ड्रग्सची पावडर यानेच दिलेली आहे. त्याच्यामुळे आता तारिणी केदारला त्याचा पाठलाग करायला लावते. तो तिथून कॉलेजमधून पळून पळत असतो आणि त्याच्या मागे केदार हा धावत असतो. केदारने त्याला पकडलेलं सुद्धा असतं आणि त्याची दाढी तो काढणार तेवढ्यात त्याच्याच आधी युवराजने त्याच्या डोळ्यामध्ये माती फेकलेली असते आणि तिथून त्याच्या हातातून निसटून तो तिथून गेलेला असतो. पण त्याच्या गळ्यातलं जे लॉकेट असतं ते तिथेच पडलेलं असतं. दुसऱ्या दिवशी जेव्हा कमळी निंगी या कॉलेजला येतात तेव्हाच कमळीला ते लॉकेट सापडतं आणि ती ते उचलून बघते आणि तिला आठवतं की हे लॉकेट त्याच माणसाच्या गळ्यातलं आहे ज्याला तिने कॉलेजमध्ये कार्यक्रम असताना एक दिवस आधी रात्री पकडलं होतं, पण तेव्हासुद्धा तो पळून गेला होता. आता कमळी निंगीला सांगत असते, निंगी हा तोच माणूस आहे गो ज्याचं लॉकेट हे आपल्याला आता सापडलेलं आहे. मी तुला सांगितलं नव्हतं का की कॉलेजमध्ये कार्यक्रमाच्या एक दिवस आधी रात्री एक माणूस इथे येऊन गेला होता आणि तो लपाछपी काहीतरी करत होता. मी त्याला काही विचारायला जाणार तेवढ्यात तो पळून गेला आणि खूप घाबरलेला सुद्धा होता. आणि माझी खात्री कॉलेजमध्ये जे काही घडलं ना, कौशिकी मॅडमवरती एवढा मोठा हल्ला करण्यात आला, ते सगळं त्यानेच घडवून आणलेलं आहे आणि आपल्या कॉलेजमध्ये ड्रग्स पावडरसुद्धा तोच सप्लाय करत असणार. हे सगळ्यांचा ना त्याच्याशी संबंध आहे. त्याला आता आपण शोधलं पाहिजे. हे लॉकेट आपण अन्नपूर्णा मॅडमकडे दिलं पाहिजे आणि कौशिकी मॅडमला सुद्धा ह्याच्यातलं सगळं सांगितलं पाहिजे. आता कौशिकी जेव्हा हे लॉकेट बघेल तेव्हा तिला कळेल का की हे युवराजच्या गळ्यातलं लॉकेट आहे ते आणि खऱ्या सूत्रधारापर्यंत त्या पोहोचू शकतील का, हे बघण्यासारखं असणार आहे. तर मित्रांनो, अशाच अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.